नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या माहिती मंच या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अशी खुशखबर घेऊन आलेलो आहे. काय खुशखबर आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. काय न्यूज आलेली आहे आणि चौदावा हप्ता हा जी महिला महाराष्ट्रातील तमाम महिला या वाट पाहत होत्या चौदाव्या हप्त्याची, ते चौदाव्या हप्त्याचा जी गुड न्यूज आलेली आहे ती गुड न्यूज काय बघू शकता तुम्ही. लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर, लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर. काय खुशखबर आहे? आजपासून म्हणजेच ऑगस्टचा चौदावा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. आजपासून म्हणजे दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस या तारखेपासून ऑगस्टचा चौदावा हप्ता जो आहे तो महिलांना वाटप सुरू झालेलं आहे. प्रत्येक कोणत्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळालेले आहेत त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा, मला ऑगस्टचा हप्ता मिळालेला आहे, जुलैचा हप्ता मिळालेला आहे. त्या महिलांसाठी अशा सर्व तमाम महिलांना ज्या महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळालेला आहे त्या महिलांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ज्या महिलांना मिळालेला नाही त्या महिलांसाठी आपण उद्या व्हिडिओ बनवूया. त्यांच्यासाठी उद्या सोल्युशन आहे माझ्याकडे. तुम्हाला मी तुम्ही ज्या अपात्र झाल्या होत्या त्या कशा तुम्हाला पात्र करता येईल ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणजेच उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या तमाम महिलांना ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही किंवा जुलैचा हप्ता मिळाला नाही त्या महिलांनी मला कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की उद्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. त्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्या महिलांसाठी मी कसं पात्र व्हायचं ते सांगणार आहे, तर तुम्ही नक्की तो उद्याचा व्हिडिओ पहा. तर चला लाभार्थ्यांसाठी आदितीताई तटकरे यांनी काय माहिती दिलेली आहे ते आपण बघूया. आणि ऑगस्टचा जो चौदावा हप्ता आहे तो आजपासून सुरू झालेला आहे असं आदितीताई म्हणत आहेत, ते आपण बघूया. त्यांनी काय दिलेलं आहे तर त्यांचं हे ट्विटर अकाउंट आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात झालेली आहे. आज तारीख आहे अकरा नऊ दोन हजार पंचवीस, आजपासून सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्ग मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. असं कोण म्हणत आहे तर आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांचं हा हे सोशल अकाउंट आहे, यांचं हे ट्विटर अकाउंट आहे. तुम्ही बघू शकता खाली सन्मान निधी सन्मान निधी किती? पंधराशे रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू राहील. सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात झालेली आहे. ही सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी होती आणि हीच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला होता. मी हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा आणि तुमचे अकाउंट जर चेक करत नसाल तर आता चेक करायला सुरुवात करा. आणि ज्या महिलांना पंधराशे रुपये आलेले आहेत त्यांनी मला कमेंटमध्ये कमेंट करा की मला सर पंधराशे रुपये मिळालेले आहेत. आणि ज्या महिलांना मिळालेले नाहीत त्या महिलांनी पण मला कमेंट करा की मला पंधराशे रुपये मिळालेले नाहीत, कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झालेलं आहे ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत, ज्या महिलांना हप्ता मिळालेला नाही त्या महिलांसाठी आपण उद्याचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.